हे बघा, ही आहे टाकी आणि ह्या टाकीच्या इथे आमची जमीन. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आता तुम्ही बघत असाल आम्ही कुठे चाललोय. आणि हा बघा नवीन माणूस आहे आमच्या घरातला, जो तुम्ही अजून बघितलेला नाहीये.
चिकू.
त्याचं नाव आहे चिकू. चिकू, कुठे चाललोय आपण? मुन्नू, कुठे चाललोय आपण?
धरणावर.
धरणावर. अरे वा, चिकूला घेऊन चाललोय का?
हा.
चिकूला पण मज्जा येते ना?
हा.
बरं, चला आमच्या बरोबर धरणावर. आज तुम्हाला मस्त निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जातो. आणि हे पाही आमची शाळा, आमचा हायस्कूल शाळा आमच्या गावात. काय आले चिकू आता? चला उतरायचे आता. काय आलंय म्हणून? बेलेश्वराचं मंदिर आले ना? चला.
तू इथे तू
काय नाही करत तो चिकू.
ए चिकू, चिकू कुठे चाललाय? तो काहीतरी शोधत असणार आहे. चिकू,
चले यार.
हे पा, इथे खाली धरण आहे, मस्त दाखवते नंतर. आधी इकडे चला मंदिरात. आमचं बेलेश्वराचं मंदिर आहे इथे. इकडे आहे बेलेश्वराचं मंदिर आणि इकडे आहे खाली धरण.
चढला. उई मम्मा,
बंद आहे का?
मी नाही पाय पडले.
बंद आहे बाळा. तर हे आमचं बेलेश्वराचं मंदिर आणि इकडे आहे धरण. धरणाला पाणी पण भरपूर आहे अजून. आणि ही पूर्ण शेती आमची इथे गेली आहे धरणामध्ये. आणि हे जे मंदिर आहे ना, हे जे बेलेश्वराचं मंदिर आहे, ते माझे सासूबाई सांगतात की अर्ध्या डोंगरात होतं. म्हणजे ते मी इमॅजिन करा की धरणात किती किती खोल असू शकतं. आणि तिकडे जी पाण्याची टाकी दिसतेय ना, ती आता इथून दिसत नाहीये, मी तुम्हाला नंतर दाखवेल तिकडे गेल्यावर. तिथे आमची शेती होती. झाडांमुळे पाणी दिसत नाही, मी तिकडे गेल्यावर दाखवते.
आणि मी थाय
आणि मुन्नू इथे आणि चिकू
तिथे
काय करतोय, काहीतरी शोधतोय वाटतं.
त्याला हे आली म्हणून.
हा का? पूर्ण जंगलच आहे, पूर्ण जंगल आहे, डोंगरच आहे मोठा. हे मंदिर, इथे मंदिरात कार्यक्रम पण असतो, देवाचा भंडारा पण असतो. महाशिवरात्रीला इथे मोठा कार्यक्रम असतो मंदिरात. आम्ही जेव्हा गावाला येतो तेव्हा इकडे पहिल्यांदा येतो आणि मग नंतर धरणावर जातो.
चला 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 आपण जाऊ
चला चला आता धरणावर जाऊ. म्हणून चिकू कुठे आहे?
पुढे.
बर चला. चिकू नुसता काहीतरी शोधत असतो. हळू मुन्नू, गाड्या येत आहेत, हळू. इकडनं रस्ता आता दाखवते मी.
इथे पाटी पा देवाची, बेलेश्वर मंदिर. आणि इथे धरण, इथे खालीपासून इथे खालीच आहे पाणी, अडचण येते. चला धरणावर जाऊ आता. इथेच आहे पहा मंदिर. आणि हा रस्ता तिकडे गाव आहे दोन तीन, तिकडे जातो रस्ता. चिकू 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 काय करतोय? चिकू हे बघा, ही आहे टाकी आणि ह्या टाकीच्या इथे आमची जमीन होती आणि तिकडे आहे धरण, हा रस्ता. ह्या टाकीच्या इथे जमीन होती आमची आणि इकडे इकडे घर होती. तर मग हे असं आहे आमचं चास कमान धरण.
ते सगळे वाहून गेले.
वाहून नाही गेले, खाली गेले धरणाच्या.
अच्छा, म्हणजे धरणाच्या खाली.
आणि हा आमचा चिकू खिडकीतून डोकवतो आणि मज्जा घेतो, एन्जॉय करतो ना चिकू.
हा.
हम्म. चला आपण ना इकडनं जाऊन तिकडून बघूया, म्हणून आपल्याला तिकडचा व्ह्यू दिसेल.
अरे चिखल आंघोळ करायची रे.
काय झालं का बरं? ते बघा, ह्या डोंगराच्या कडेकडेने आलो आम्ही, असं इकडे डोंगराच्या कडेकडेनी. आणि मग
पप्पा चिकूला बघतो कोणी चालला.
तिकडे पाण्याची टाकी दिसते का? ही पाण्याची टाकी, तिथे आहे मंदिर.
चिकू बाय.
तिकडनं आम्ही सरळ पुढे गेलो, तिकडे त्या कोपऱ्यावरून दाखवलं तुम्हाला. आणि मग आता इकडनं आलोय आणि हे आहे आमचं धरण. म्हणून कुठे आले ग?
धरणावर.
धरणावर? का बरं यायचं होतं धरणावर? रोज रोज तर येते, नेहमी येते ना.
मला मूड झाला होता,
मूड झाला बर. मुन्नूला घरी बसून आ
बोर झालं होतं म्हणून बोर झालं होतं मग.
बोर झालं मुन्नूला घरी बसून, म्हटले चला धरणावर. पाच मिनिटाच्या अंतरावर आमचं धरण, हे आमचं चास कमान धरण. आणि चिकू गेलाय तिकडे, तिकडनं पण एक रस्ता आहे.
आणि मी चालले खाली.
जास्त खाली नको जाऊ हा बाळा.
नाही, फक्त तिथे जाय.
कुठे? थांब, मी पण आले, मग आले मी.
पण यायचं असेल तर ये, तुला पण यायचं असेल तर.
हा,
मला सवय झाली ना. बाय, मला आता सवय झाली, मी चालले.
खूप जास्त जवळ जाऊ नको बाळा.
हॅलो हॅलो मम्मी, माझा एक फोटो काढ ना ग आता.
काढणार ना बाळा.
हं?
इकडे येतात लोक फिरायला, एन्जॉय थोडंसं म्हणून.
मम्मा, ह्याच्यामध्ये फिश पण असतात.
हो बाळा,
गार पाणी आहे.
हे मागे ये. हे आमचं धरण चासका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर
लाईक करा
जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Thank you, bye.
Mamma मम्मा.
Chiku bye कर. चिकू.